आका आणि काका यांचा बंदोबस्त कोपरगावकर केल्याशिवाय राहणार नाही, काय सांगाल यावर?
आका कोण आहे मला तर काही माहीत नाही, मी कोपरगावकरांचा काका आहे. आमचे नेते आदरणीय शंकररावजी कोल्हे ज्यावेळेस नेतृत्व करत होते त्यावेळेस मी त्यांच्यावर राष्ट्रवादीमध्ये काम केलेलं आहे.
विकासासाठी नव्हे तर व्यक्तिगत स्वार्थासाठी ते अ, तिथं राष्ट्रवादीमध्ये गेलेले आहेत.
मी व्यक्तिगत स्वार्थ कधीच बघितलेला नाही. आता जो काही प्रतिसाद मला या ठिकाणी मिळतो आहे कुठेच निगेटिव्हिटी नाही.
की भविष्यकाळ ते दिल्लीचे नाही होते तर प्रवरचे होते.
प्रवरेचा याच्यामध्ये काहीच संबंध नाही.
कोपरगाव नगर परिषदेचे निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर जे आहे तर आता उमेदवार जे आहेत यांनी अ, गाठीभेटी सुरू केलेल्या आहे, प्रचार देखील आता सुरू झालेला आहे आणि या ठिकाणी जे अ, राष्ट्रवादीमध्ये ज्यांनी प्रवेश केला असे काका कोयटे ज्या निवारा भाग असेल, ओमनगर भाग असेल, या भागामध्ये जे आहे तर अ, नागरिकांच्या गाठीभेटी घेत आहे आणि त्यांच्याशी संवाद साधत आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. काका, काय अ, एकंदरीत सांगाल की तुम्ही राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर तुम्हाला उमेदवारी मिळाली आणि तुम्ही अ, ग्राउंडवरती उतरून आज अ, गाठीभेटी घेता?
पहिली गोष्ट एक लक्षात घ्या, मी पूर्वीसुद्धा राष्ट्रवादीमध्ये होतो. आमचे नेते आदरणीय शंकररावजी कोल्हे ज्यावेळेस नेतृत्व करत होते त्यावेळेस मी त्यांच्यावर राष्ट्रवादीमध्ये काम केलेलं आहे. त्याच्यामुळे मी राष्ट्रवादीमध्येच आहे. आणि आता ही जी निवडणूक आहे ही विकासाच्या मुद्द्यावर आपण लढवणार आहोत. याच प्रभागामध्ये जर आपण बघितलं, या प्रभागातले दोन्ही उमेदवार गवारे आणि कपिले माझ्याबरोबर आहेत. इथे नागरिकांना तुम्ही विचारा, आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली जे काही कोपरगावचा विकास झालेला आहे, हा जो परिसर आहे हा कोपरगावचा ग्रामीण भाग म्हणून ओळखला जायचा, हा काही नगरपालिकेत नव्हता. आशुतोष दादांच्या प्रयत्नांनी हा भाग नगरपालिकेमध्ये आला आणि मोठ्या प्रमाणावर निधी या प्रभागामध्ये आलेला आहे. प्रभाग क्रमांक एक आहे हा. या भागातले रस्ते तुम्ही आता बघता, एवढं डांबरीकरण या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं झालेलं आहे की पूर्वी या काळामध्ये मला आठवतं इथं रस्त्याने चालता येत नव्हतं लोकांना, पाणी सगळं गटारीचं रस्त्यावर तुंबलेलं तुंबलेलं असायचं. आणि हे जे दोन आमचे नगरसेवक आम्ही उभे केलेले आहेत, कपिले आणि गवारे, यांनी गेल्या दोन वर्षामध्ये या भागातलं मोठ्या प्रमाणात डांबरीकरण केलेलं आहे. याच भागाचं तुम्हाला उदाहरण द्यायचं म्हटलं, हा प्रभाग क्रमांक एक जो आहे यामध्ये सर्वाधिक मताधिक्य कोपरगावातलं या आमच्या दोन्ही उमेदवारांना नक्की मिळणार याची खात्री मला आता पटलेली आहे.
आता दोन दिवसात तुम्ही कोणकोणत्या भागात फिरलात आणि काय प्रतिसाद जनतेचा, मतदारांचा तुम्हाला मिळतोय?
जनतेचा प्रतिसाद इतका प्रचंड मिळतोय. मी आत्तापर्यंत अनेक निवडणुका लढवल्या. आमदारकीमध्ये आदरणीय कोल्हे साहेबांची निवडणूक लढवली, काळे साहेबांनाही मदत केली. आता जो काही प्रतिसाद मला या ठिकाणी मिळतो आहे कुठेच निगेटिव्हिटी नाही. प्रत्येकजण सांगतोय की काका तुम्ही आता निवडणुकीला बऱ्याच वर्षांनी राजकारणात आलेला आहात, तुमच्याकडे व्हिजन आहे आणि ही व्हिजन प्रत्यक्षात आणण्यासाठी आम्ही तुम्हाला मतदान करणार. आणि मी जे काही पुन्हा राजकारणात उतरलो त्याचं कारणच आहे की आपल्या देशाचे अर्थ महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी मला बोलावून घेतलं आणि मला सांगितलं, काका तुमच्याकडे व्हिजन आहे, ते जर तुम्हाला प्रत्यक्षात आणायचं असेल तर तुम्ही आशुतोष दादांना साथ द्या, तुम्ही कोपरगावचं व्हिजन डॉक्युमेंट तयार करा. आणि आजपर्यंत आमच्याकडं कोपरगावचे आमचे जे काही कार्यकर्ते आहेत हे आजपर्यंत जवळपास सहा हजार घरांपर्यंत पोहोचलेले आहेत. तर प्रत्येक घरटा घरामधून आम्हाला जे काही प्रतिक्रिया आलेल्या आहेत त्यामधून आम्ही एक कोपरगावचं व्हिजन डॉक्युमेंट तयार करतोय. कोपरगाव कसं असेल भावी, त्याचं डॉक्युमेंट तयार करतोय. आणि दादांनी मला खात्रीपूर्वक सांगितलेलं आहे, तुम्ही ते डॉक्युमेंट घेऊन माझ्याकडे या, त्याचं काय कॉस्टिंग आहे ते मला सांगा, तुम्ही मागाल त्या पद्धतीचा निधी आशुतोष दादांनी शिफारस केल्यानंतर मी कोपरगावच्या विकासाकरता देईल, किती कोटी लागू द्या.
आता तुम्ही सांगताय की विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही पुन्हा जे आहे ते राजकारणामध्ये सक्रिय झालेला आहात, परंतु आपण बघितलं तर दोन दिवसांपूर्वी अ, परवा दिवशी जे आहे ते पत्रकार परिषद झाली, विवेक कोल्हेंनी आरोप केले की विकासासाठी नव्हे तर व्यक्तिगत स्वार्थासाठी ते अ, तिथं राष्ट्रवादीमध्ये गेलेले आहेत.
मी व्यक्तिगत स्वार्थ कधीच बघितलेला नाही. मला मोठी मोठी पदं आहेत, राज्य पातळीवर आहे, राष्ट्रीय पातळीवर आहे, आंतरराष्ट्रीय पातळीवर आहे, त्याच्यामुळे माझा कोणताही व्यक्तिगत स्वार्थ त्याच्यामध्ये असण्याचं काहीच कारण नाही. फक्त कोपरगावविषयी प्रेम, कोपरगावविषयी जिव्हाळा. आता एवढ्या वर्ष सहकाराकरता केलं, आता आपल्या गावाकरता आपण करू. आणि याच्या पुढचं माझं आयुष्य, माझा श्वास आणि ध्यास हा कोपरगावचा विकास हेच आहे. त्याकरताच मी अहोरात्र चोवीस तास मी प्रयत्न निश्चितपणे करणार आहे.
तुमच्या भाषणात तुम्ही सांगितलं होतं की भविष्यकाराने तुम्ही स- तुम्हाला सांगितलं, तर विवेक कोल्हेंनी असं देखील सांगितलं की भविष्यकार ते दिल्लीचे नाही होते तर प्रवरचे होते.
प्रवराचा याच्यामध्ये काहीच संबंध नाही, परंतु प्रवरा मला माझ्या राजकारणामध्ये मदत करत आलेली आहे, माझ्या विकासामध्ये, माझ्या प्रभागामध्ये मागितल्याबरोबर राधाकृष्ण विखे पाटलांनी अडीच कोटी रुपयाचा निधी दिला होता. तोच जर ते पालकमंत्री आहेत, राजकारण सोडा, पालकमंत्र्याचा मान ठेवला पाहिजे. पालकमंत्र्यांनी सुद्धा मला आश्वासन दिलेलं आहे की कोपरगावच्या विकासाकरता पाहिजे तेवढा निधी मी देईल. तर प्रवरेचा प्रत्यक्ष याच्यामध्ये काहीही संबंध नाही.
कोल्हेंनी असं देखील सांगितलं की अ, आका आणि काका यांचा बंदोबस्त कोपरगावकर केल्याशिवाय राहणार नाही. काय सांगाल यावर?
आका कोण आहे मला तर काही माहीत नाही. मी कोपरगावकरांचा काका आहे. लहानपणापासून कोपरगावकरांना मला प्रेमानं काका म्हणतात. एवढंच नव्हे, कोपरगाववर ज्या ज्या वेळेस संकट आली त्या त्यावेळे लोक मला म्हणतात, काका आम्हाला मदत करा, काका धावून या. मी त्या प्रत्येक संकटाप्रसंगी धावून गेलेलो आहे. कोरोनाच्या काळातलं मला आठवतं, कोरोनाच्या काळात आमच्या समता इंटरनॅशनल स्कूलच्या माध्यमातून दररोज एक हजार डब्यांचं जेवण आम्ही लोकांना घरपोच देत होतो. कोरोना काळातच नव्हे, आता सुद्धा आमच्या समता इंटरनॅशनल स्कूलच्या माध्यमातून दररोज सत्तर निराधार गोर गरीब नागरिकांना आमचे गरम गरम जेवणाचे डबे घरपोच जातात. याच्यामध्ये माझा कुठलाही स्वार्थ नाही. जनसेवा केली पाहिजे, कोपरगावचा नागरिक सुखी समाधानी झाला पाहिजे, याच हेतूने मी आत्तापर्यंत काम करीत आलेलो आहे. त्याला आता राजकारणाची जोड दिल्यानंतर हे काम मला अधिक प्रभावीरित्या करता येईल. सन्मान्य आमदार आशुतोष काळेंची साथ मिळेल, सन्मान्य या महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजितदादांची मला साथ मिळेल. त्यामुळे हा विकास आणि हे सामाजिक काम मला आणखी मोठ्या प्रमाणावर वाढवता येईल, याचकरता मी राजकारणात प्रवेश केलेला आहे.
जे वयाचा विषय काढला की तुम्ही शहात्तर वर्ष झालेले आहे, टर्म संपूपर्यंत तुम्ही एक्क्याऐंशी वर्षे वयाचे होणार, यावर काय सांगणार?
पहिली गोष्ट, मी शहात्तर वर्षाचा नाही, मी फक्त त्र्याहत्तर वर्षाचा आहे. आणि माझं काम जर तुम्ही बघितलं, त्र्याहत्तरच्या उलट सदोतीस वर्षाचा असल्याप्रमाणे मी आत्तापर्यंत काम करतो. राज्याच्या पतसंस्था चळवळीत काम करताना दररोज अडीचशे किलोमीटर प्रवास माझा दररोज असतो सरासरी.
हा प्रवास करीत असताना माझ्या मनात येतं की बाहेरचे गावं जसे झालेले आहेत तसं माझं कोपरगाव का होऊ नये, आपल्या कोपरगावकरता पण आपण काहीतरी केलं पाहिजे या हिशोबाने. आणि दुसरं महत्त्वाचं, मला आशुतोष दादांनी माझ्यावर काम करण्यासाठी जी टीम दिलेली, हे दोघं उमेदवार बघा आमचे, कपिले आणि गवारे, किती तरुण उमेदवार आहे. अशा तीस तरुण उमेदवारांची साथ मला मिळणार आहे आणि माझ्या मार्गदर्शनाची, माझ्या अनुभवाची जोड मी त्याला देणार आहे. त्याच्यामुळे अनुभव आणि तारुण्य याचा विकास करून आम्ही कोपरगावचा विकास करणार आहोत.
जनतेने तुम्हाला जर संधी दिली, नगराध्यक्ष पदावर बसवलं, तर सर्वात महत्त्वाचा कोणता प्रश्न आहे किंवा समस्या आहे जी प्रायोरिटीने तुम्ही सोडवणार?
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न आहे. आता जे काही आशुतोष दादांच्या सहकार्यानं पंधरा वीस दिवसानंतरचं पाणी पाच दिवसावर आलेलं आहे, ते केवळ पुढच्या एक वर्षामध्ये दोन दिवसावर येईल आणि त्यानंतर पूर्वीप्रमाणे कोपरगावला दररोज पाणी मिळेल, याला आमची प्रायोरिटी आहे. त्याचप्रमाणे अनेक भागामध्ये अद्यापही स्वच्छतेकडे दुर्लक्ष झालेलं आहे. कोपरगाव नगरपालिकेचे जे प्रशासन आहे त्या प्रशासनाच्या विरुद्धही लोकांच्या तक्रारी आहेत. ते सर्व कोपरगाव स्वच्छ सुंदर कोपरगाव करण्याचा माझा निश्चितपणे प्रयत्न राहील. त्याचबरोबर कोपरगावमध्ये मोठमोठे प्रोजेक्ट आले पाहिजे. आशुतोष दादांनी आता बारा एकराचा क्रीडांगणाचा प्रोजेक्ट या ठिकाणी आणण्याचं ठरवलेलं आहे. आपलं के बी पी विद्यालयाचं एक ग्राउंड आहे, त्या ठिकाणी तो प्रोजेक्ट संपन्न होणार आहे. यापूर्वी कोपरगावचं क्रीडांगण दुसरीकडेच पळवलं गेलं, ते कोपरगाव शहरात झालं पाहिजे, याचा प्रयत्न मी पुढच्या काळामध्ये करणार आहे.
या मतदारांचा प्रतिसाद पाहता विजयाचा काय विश्वास तुम्हाला वाटतो?
शंभर नाही, एकशे एक नाही, एक हजार एक टक्के विश्वास मला माझ्या विजयाचा आहे. एवढंच नव्हे, आशुतोष दादांच्या नेतृत्वाखालचे तीसशे तीस उमेदवार, एकही कमी नाही, तीसशे तीस उमेदवार निवडून येणार आहेत. आणि माझं नागरिकांना तेच आव्हान आहे, केवळ मी निवडून येऊन भागणार नाही, मला नगरसेवकांची सुद्धा साथ मिळाली पाहिजे. तर तीसशे तीस घड्याळाच्या उमेदवारांना निवडून द्या, याचं माझं आव्हान आहे.
नक्कीच या ठिकाणी आपण जर बघितलं तर ज्या पद्धतीने विवेक कोल्हे यांनी आरोप केले होते आका आणि काका यांचा बंदोबस्त करते, त्यावरती देखील आता काका कोयटे यांनी उत्तर दिलेलं आहे. आणि गेल्या दोन दिवसांपासून मी ग्राउंडवरती फिरतोय आणि मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असल्यामुळे माझा विजयाची खात्री पटलेली आहे आणि एक हजार एक टक्के माझा विजय किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार देतील ते सर्वांचाच विजय निश्चित असल्याचं या ठिकाणी प्रतिक्रिया काका कोयटे यांनी दिलेली आहे. आणि आता आगामी काळामध्ये दोन तारखेला मतदान झाल्यानंतर तीन तारखेला नेमकं काय निकाल लागणार आणि कोपरगावकर नेमकं कुणाला कौल देणार हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह मोबिन खान, my news.